ऐका ऐका, आजची बातमी ऐका.
सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी आणि सततच्या पावसामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील लाखो शेतकरी अडचणीत आले आहे. सहा लाख हेक्टरपर्यंत पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या संकटाची गांभीर्याने दखल घेत शासनाने तब्बल पंधराशे सहा कोटी एक्केचाळीस लाख रुपयाचे अनुदान मंजूर केले. परंतु अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा न झाल्यामुळे हा व्हिडिओ बनवला लागत आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. अनुदान जाहीर झालं पण सगळ्या शेतकऱ्यापर्यंत ते पोहोचत का नाही? अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलेल्या अनुदानाचे वितरण आणि समोर आलेल्या अडचणी तसेच आकडेवारीवर आपण सविस्तर नजर टाकणार आहोत. जिल्ह्यातील विविध तालुक्यांमध्ये आतापर्यंत अनुदानाची रक्कम मोठ्या प्रमाणात वितरित झालेली आहे. अहिल्यानगरमध्ये एकोणचाळीस हजार दोनशे एकोणसत्तर शेतकरी चौसष्ट कोटी पंचावन्न लाख रुपये मंजूर. अकोलेमध्ये एक हजार एकोणनव्वद शेतकऱ्यांसाठी अठ्याहत्तर लाख रुपये मंजूर. जामखेडमध्ये बत्तीस हजार आठशे शहाऐंशी शेतकऱ्यांसाठी साठ कोटी बावीस लाख रुपये मंजूर. कर्जतमध्ये एकोणपन्नास हजार सातशे शहाऐंशी शेतकऱ्यांसाठी एकशे दोन कोटी पंच्याहत्तर लाख रुपये मंजूर. कोपरगावमध्ये बत्तीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांसाठी अठ्ठेचाळीस कोटी साठ लाख रुपये मंजूर. नेवासामध्ये एकाहत्तर हजार सहाशे बावीस शेतकऱ्यांसाठी एकशे शेहेचाळीस कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये मंजूर झालेले आहेत. पारनेरमध्ये चौतीस हजार पाचशे चौसष्ट शेतकऱ्यांसाठी एकोणसाठ कोटी त्रेसष्ट लाख रुपये मंजूर आहेत. पाथर्डीमध्ये एकावन्न हजार नऊशे चौसष्ट शेतकऱ्यांसाठी एकशे एक कोटी सहासष्ट लाख रुपये मंजूर आहेत. राहतामध्ये बत्तीस हजार नऊशे बावन्न शेतकरी साठ कोटी ब्याऐंशी लाख रुपये. राहुरीमध्ये शेहेचाळीस हजार एकशे त्रेपन्न शेतकऱ्यांसाठी एक्क्याऐंशी कोटी शहात्तर लाख रुपये. संगमनेरमध्ये अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे एकोणऐंशी शेतकऱ्यांसाठी एकशे दहा कोटी शहाऐंशी लाख रुपये. श्रीगोंदामध्ये शेहेचाळीस हजार सातशे सोळा शेतकऱ्यांसाठी पंच्याहत्तर कोटी बत्तीस लाख रुपये. श्रीरामपूरमध्ये अठ्ठावीस हजार सहाशे अठरा शेतकऱ्यांसाठी एकावन्न कोटी छत्तीस लाख रुपये मंजूर आहेत. एकूण मिळून पाच लाख चाळीस हजार सातशे छप्पन्न शेतकऱ्यांपर्यंत एकशे दोन कोटी सत्तावीस लाख रुपयाचे अनुदान हे पोहोचलेले आहे. हे आकडे निश्चित दिलासा देणारे आहेत, परंतु येथेच एक मोठा प्रश्नचिन्ह उभा राहत आहे की जिल्ह्यातील पंच्याऐंशी हजार पाचशे अठ्ठावीस शेतकरी अजूनही अनुदानापासून वंचित राहिलेले आहेत. शासनाने दिलेल्या माहितीनुसार ई के वाय सी पूर्ण नाही, Agristack नोंदणी अपुरी असल्यामुळे पूर्ण नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम ही वर्ग होऊ शकत नाही. शेतकऱ्यांसाठी हे फक्त कागदपत्री काम नाही, हे त्यांच्या जगण्याशी निगडीत मदत आहे.
पीक नुकसानीनंतरचा प्रत्येक दिवस हा कठीण असतो. अशा काळातच तांत्रिक प्रक्रियेमुळे अनुदान अडकले की ही मोठी समस्याही बनते. जिल्हा प्रशासनाने स्पष्ट मत केले आहे की ई के वाय सी तातडीने पूर्ण करा, Agristack नोंदणी पूर्ण करून घ्या आणि ग्रामसेवक, कृषी सहाय्यक किंवा सी एस सी केंद्राची मदत घेऊन ही प्रक्रिया पूर्ण होताच अनुदान तुमच्या खात्यावर जमा होईल. शेतकऱ्यांना हक्काचे अनुदान वेळेवर मिळवणे अत्यंत आवश्यक आहे. शासनाने निधी उपलब्ध करून दिला आहे, पण त्याचा लाभ प्रत्येक पात्र शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपणही आपल्या गावातील शेतकऱ्यांना ई के वाय सी, Agristack नोंदणीबाबत माहिती द्यावी व त्यांना मदत करा. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत नक्कीच काळजी घ्या. धन्यवाद.